नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नाव एवढं. आज आपण फलटणमध्ये आलतो आणि फलटण स्वराज केसरी आणि गट क्रमांक सतरा आटी तटीची लढत आणि सेम घरणिकीचा राजा. मित्रांनो, जवळ आल्यानंतर, जवळ येऊन बघितल्यानंतर कळलं की घरणिकीचा राजा नाही. लांबनं बघितलं मला वाटलं घरणिकीचा राजाच आहे. आणि मला वाटतं मैदानात मैदानात सुद्धा बघा करंट बघा, फक्त जवळ घ्या, मैदानात सुद्धा म्हणते ती का घरणिकीचा राजा
जो पहिल्या निम्म्या अर्ध्या म्हणतात घरणिकेचा राजा ते काय.
होय का?
हा
बरं, आता कुठनं कुठनं आणलंय वासू काय?
हा आपल्या घरच्याच गायचंय.
घरच्या गायचं.
हा
बरं, कुठं कुठं राहिले काय?
मैदान बरेच झाल्यात, दहा बारा गोलाला आहेत.
हा, दहा बारा गुलाल.
हा
बरं, आता फौजीच नाव गाडी पळाली, कसं काय हो?
हा अमर फौजी म्हणजे काय देव माणूसच आपल्यासाठी.
हा, काय झालं विषय?
आधी निसर्गाची नाळा मुलाखत पडलेली आपली एक आठ दहा बा दहा अकरा महिन्यापूर्वी.
हा. हा
तर त्यावेळेस ती मुलाखत बघून फौजींनी फोन केला आपल्याला, हे बाबा आपण करू मदत, एंट्री फी देऊ तुमची नाही का.
हा. हा.
म्हणजे आजी आजोबांचं त्यांनी ती बघितलं डोळ्यातलं पाणी, त्याच्या आजोबांनी जरा त्यांना वाटलं ते करतात आपल्या, म्हणजे प्रत्येक मैदानाला फौजी फौजी एंट्री फी देतात.
हा हा,
फौजी म्हणतात माझं नाव नका टाकू, पण आज त्यांचं मुद्दा नाव टाकलेलं, त्यांच्या नावाला यश पण आलं.
आज हा, म्हणजे आज कुणाच्या नाव पळाली गाडी काय?
आपली भाची शिवन्या बनकर, शिवन्या बनकर आणि अमर फौजी वाकेश्वर या नावा पडली.
हम्म हा, गाडी मित्रांनो पळाली, चांगली पळाली. आणि फौजीचं का आभार मानतो माहिती आहे का मित्रांनो, की अं, निसर्गाची नाळ अमोल मोठे आमचं, अं, तर त्यांनी मुलाखत घेतली होती आणि त्यात आजी आजोबा रडलेलं, कारण बैलाला मित्रांनो म्हणजे एवढी घरची परिस्थिती बेकार आहे तरी पण बैल सांभाळते. फौजी म्हणलं तुम्ही टेन्शन घेऊ नका, बैल एवढा एक नंबर मध्ये पळतोय, त्याचं अं, म्हणजे सगळं खर्च मी भरतो, पण बैल पळवा. आणि आज बैलांना चांगलं म्हणजे काम करतोय, पण पायऱ्याला अडचण येते, काय अडचण येते?
पायऱ्याला काय एक एक महिन्याचे नियोजन झालेले असतात बैलांची, ज्यांना आपण दिला त्यांचे बी आता नियोजन झालेले असतात.
हा
दोन मैदान थांबा, तीन मैदान थांबा, मग करू नियोजन.
हा, कधी वाईट वाटतो सगळ्यात जास्त?
तेच की वाईट वाटतं, आपण ज्यांना बैल दिली ती पण आपल्याला आज उभे नाहीत करत, म्हणजे बघू नंतर नाही पण म्हणत नाहीत ना डायरेक्ट, बघू नंतर एक दोन मैदान नियोजन झाले.
हा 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 हा, बरं, आता पायरा कसं केलता आजचा?
पायरा म्हणजे पायरा दुसरा होता परवा दिवशी झालेला, आणि आपली मग आपलं जोडीदार आहेत दिगंबर पवार, हे आपली जुनी गाडी दोन तीन गोला आहेत त्या पण गाडीचं.
हा हा हा. हा हा
त्यांना परवा दिवशी रात्री फोन केला, म्हटलं आपली गाडी हाणू, रान चांगले एक हजार फूट पल्ला आहे, ती गाडी चांगली पळते पल्ला असल्यावर.
हा हा
ती पण एका शब्दात हो म्हणलं, झाला पायरा, मग आज पळली गाडी.
हा. मित्रांनो बघू शकता की बैल खरंच, आणि सगळ्यात गोष्ट म्हणजे फौजीचं आभार मानतो, कारण बैल गोरगरिबाचा आहे, सर्वसामान्याचा बैल आहे आणि फौजी त्यांना मदत करतात, तर अमर फौजीचं पहिल्यांदा आभार मानतो. बरं, आता काय काय म्हणजे पहिल्याला म्हणजे कुठं कुठं अडचण येते, कसं काय? बैल एवढा एक नंबरातला आहे, त्याला करंट आहे बघा तुम्ही, मा म्हणजे ते असं असं की पळून सांगावं आहे का?
बघू शकता मित्रांनो.
आहे सगळं आहे, पण ज्या वस्तू आपली दाखवल्या पळल्याशिवाय पण ना माणसांच्या नाही ना नजरेत येत.
हा बर
तिथे आपण सांगून उपयोग नाही, ती बैलाने करून दाखवलं पाहिजे.
बरं आजची गाडी लय मग, एवढी भारी पाहिली की बस मोरे सरकार सुद्धा म्हटलं की काय पण घडू शकतं. काय सांगचाल?
आहे घडलं त्याने, त्याच्या आहे त्याच्या अंगात तेवढं ताकद आहे, रग आहे पळायची, ते दाखवलं त्याने करून.
हा बर काय सांगचाल अजून बैलाबद्दल? म्हणजे अं, कधी मागणी बिगणी आली घ्यायला? कधी
मागणी झाली त्या आदत मध्ये
कितीला मागितला?
पंधरा लाखापर्यंत झाली ते मागणी.
आदत मध्ये मित्रांनो पंधरा लाखाला मागणी झालती. म्हणजे बैल जर म्हणजे विकायचं म्हणत होतं काय कसं का?
नाही, बैल मेन म्हणजे घरच्या घ्यायचा, आपण काय कुठं काय पैसे देऊन बैलाला आणलं नाही, काय त्याचा काय कर्ज नाही ना आपल्यावर, कशासाठी विकायचा बैल?
बर
एवढा पळतोय, एवढं नाव आपलं करतोय, बैल विकला काय कोण विचारणार आहे का परत आपल्याला?
हा
बैल पळतोय तर तेवढंच नाव आहे ना बैलात आपलं पण.
बर बैल इकला. बघा मित्रांनो पंधरा लाखाला मागणी आली ती आणि त्याचा पळ मित्रांनो गट क्रमांक सतरा मध्ये आज तुम्ही बघू शकता ह्या मैदानातला. आणि अजून काय घरची कशी परिस्थिती आहे काय?
घरची आहे सर्वसामान्यच आहे, आपण काय लय मोठं नाही, आपण स्वतःच्या ह्याच्यावर करतो.
हम्म
भाऊ आहे अक्षय केंजळे, आम्ही दोघं आणि फौजी आमच्यात असतात, तिघांनी मग नियोजन करायचं.
हा
अक्षय ड्रायव्हर आहे मूळचा, तिघा चौघ जण मग बैल बघायचा, बाबा असं असं आहे नियोजन करू.
बर बैल आता बैल तुम्हाला सुद्धा मारतोय, कसं आणता मैदानात काय?
बैल बैल आज तर दोघंच घेऊन आले, गाडीचा ड्रायव्हर आमचा आणि मी.
हम्म हम्म
इथं मैदानात आलो काय सगळे भेटतात जोडीदार. बैल आहे मार्का, पण घरी काय नाही कर, आजोबा असतात, आजोबांना एखादा म्हणलं तरी जातो बैल.
हम्म एखादा आजोबाला एवढा बैल मार काय पण आजोबाला एखादा जातो येते तिथे.
हा हा
तुमचा नंबर सांगा या व्हिडिओ.
माझा नंबर एक्क्याण्णव बहात्तर त्र्याऐंशी चौदा सत्त्याण्णव त्र्याऐंशी चौदा सत्त्याण्णव.
एक्क्याण्णव बहात्तर. मित्रांनो बैल टॉपचा आहे, तुम्ही बघू शकता. दुसरी गोष्ट म्हणजे करंट एवढा आहे की त्याला बासच, आणि भविष्यात हा चमकणार का तर चमकणार. त्यानं आदत वयात पण गाजवलंय, अजून पण गाजवतोय आणि गाजवत राहील. असंच सर्वसामान्यच्या बैलाला उंचीवर जावं आणि गुलाल भेटत राहावं. आणि त्याच्याबरोबर जो पळाला मित्रांनो त्या बैलाचं नाव काय?
शंकर.
शंकर. आज त्याची पण थोडी बाईट घेऊ. तर मित्रांनो अं, मल्हार बरोबर जो बैल पळाला, गाव कोणतं तुमचं?
ढाकाळे पवारवाडी, पवारवाडी बारामती.
ढाकाळे प पवारवाडी बारामती.
हा,
काय चालतं आज पायरा?
कसं आमची गाडी कंटिन्यू पळती गाडी, म्हणजे
आज पायरा काय देऊ गाडी पहिली.
कंटिन्यू.
दोन तीन मैदान झाली की ते चौथं मैदान आम्ही गाडी हाणत असतो.
हा बरं आज आठी तटीची लढत झाली, काय वाटत होतं? वाटत होतं का आपली गाडी लागली?
नाही वाटत तर नव्हतं, पण आपल्या बायला विश्वास होता म्हणजे राहील गाडी, काय होईल ते होईल, हाणायची होती आपल्याला गाडी.
हा जाऊ दे काय होईल ते होईल. बरं पायऱ्याच कसे काय काय अडचण येते त्याला?
काय पायऱ्याचे आता आपण काय गरीब असल्यामुळे आपण काय मोठी बैल घालू शकत नाही.
हम्म
आपल्याला जे बैल ज्या दिवशी बैल पळल आपला त्या दिवशी आपल्याला ऑटोमॅटिक पैर होणारच.
बर आज
त्यामुळे आपण जास्त मोठ्या कोणाला फोनही करत नाही आणि काहीच नाही.
हा बरं आता कसं आजचं नियोजन कसं केलं?
आजचं नियोजन काय नाही, काल त्यांना अभिषेकने फोन केला म्हणजे आपल्याला उद्या गाडी हाणायची, चालतंय म्हणलं हाणू, नाही काय अडचण.
हम्म हम्म बर बघा मित्रांनो, मला वाटतं यांनी प्रवेश फी सुद्धा अं, निमी निमी भरली असेल.
नेहमी हा नेहमी
सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ही सांगायचं, सर्वसामान्यच का एवढं वड आहे मला तुम्हाला सांगतो की प्रवेश फी भरायला सुद्धा पैसे नसतात. मैदानावर जायचं म्हणलं ना चार पाच हजार रुपये खर्च येतो. चार पाच हजार रुपये अं, नेहमी नेहमी प्रवेश फी भरली तरी, आणि दुसऱ्याच्या बैलाला द्यायचं म्हटलं तर काय अडचण येते ते?
द्यायचं म्हणलं तर अडचणी भरपूर येतात. आपण काय करतो, आपण असताना कामाला आहे, शोरूमला कामाला आहे, आपल्याला पेमेंट आहे सोळा हजार.
हा हम्म हम्म
सोळा हजार पेमेंट मधून आपल्याला बैलाचं करावं लागतंय, घरचं बघावं लागतंय, त्याच्यातून काय शिल्लक थोडंफार राहील त्यात आपलं मैदान करायचं.
हम्म
महिन्यात एक दोनच मैदान करायचं, ते पण दुसऱ्या बैलाला वायदी न देता आपले हाय ह्या बैलावरती आपल्या ज्या आपल्या बैलाबरोबर पळेल अशा बैलाला कॉन्टॅक्ट करून गाडी पळवायची.
बर बर हम्म बर, अं, तुमचा नंबर सांगा की.
सत्तर त्र्याऐंशी अडुसष्ट बासष्ट ऐंशी अडुसष्ट बासष्ट ऐंशी.
सत्तर त्र्याऐंशी. बरं मित्रांनो बघू शकता, खरंच अं, कौतुक करण्याजोगी बैल आहे ती. भविष्यात मला वाटतं त्यांनी गुलाल भरपूर घेतलंच असतं, परंतु इथनं पुढे पण ती गुलाल घेत राहणार, कारण त्यांचा जीव पळ आहे. फक्त पैर करताना कसं माहिती आहे का, बैल लागला त्याला बैल लागला असा केला पाहिजे.
हा,
आणि असंच गरीब गोर म्हणजे सर्वसामान्याची बैल उजेडात जावं. धन्यवाद.
तुमचं धन्यवाद आम्ही मानलं पाहिजे. तर आज गरीब महिलांकडे तुम्ही आलात, एवढ्या आपुलकीने आलात, त्यावर तुमचं धन्यवाद.
बर बर, तुमचं नाव काय म्हणलं तुम्ही?
दिगंबर पवार.
दिगंबर पवार. मित्रांनो बघू शकता, खूप छान बैल पळाला गट क्रमांक सतरा मध्ये. आणि अजून कुठं कुठं गुलाल तेच काय
बैलाचं गोलाला हाय ह्याच गाडीचं गोलाला आहे, दोन झालेले ते कोराळ्यामध्ये आणि वर डिस्कस बाकी.
जेव्हा जेव्हा गाडी घेतली तेव्हा तेव्हा काय ते कारनामा केला त्यांनी,
हा गाडी गाठली करणार गाडी. गाडीला फक्त पल्ला लागतोय, कमी पल्ल्यावर गाडी पळत नाही.
म्हणजे हा
जास्त पल्ला असेल ना त्या मैदानावर गाडी राहतेच.
बर बर ठीक आहे, धन्यवाद. मित्रांनो नुसता गाडी पळून चालत नाही, ड्रायव्हर पण तसा पाहिजे मित्रांनो. आणि कसं कसं होतं माहिती आहे का, सर्वसामान्य ड्रायव्हर पण नवीनच आहे. आणि कसं होतं माहिती आहे का, अं, तुमचं नाव सांगा आधी.
सूरज ड्रायव्हर मुळकर.
मोरकर. किती दिवसापासून गाडी आणताय?
दोन वर्ष झाले.
दोन वर्ष झालं.
हा.
तर मित्रांनो कसं होतं, सर्वसामान्यांच्या गाडीवर सर्वसामान्यांचा ड्रायव्हर बसतात, कारण मोठी ड्रायव्हर बसत नाही ती. बरं, आता राहिला विषय, अं, गाडी कशी पळली, गाडी गटून पळली, कशी पळली?
गाडी गटून पळते, काय अडचण नाही.
खाली राजाला कसं स्पीड आहे,
दोन्ही एक एक नंबर गाडी पळते, काय अडचण नाही.
खाली कशी निघते?
एक थाक गाडी पळते.
एक टाक म्हणजे नरमादी पळते का गाडी?
हा. नरमादी पळते, काय अडचण नाही.
काय कसं वाटलं, काय अंतर काय वाटत होतं आज? वाटत होतं का आपण गाडी लागेल आपली?
नाही काय अडचण आपल्याला. काय आपलं बैल पाहिले की आपल्याला माहित होतं, कोणी लागलं तरी बैल पाहिले की आपण गाडी मारणार.
बर.
नाही कारण बैलानं आपला शब्द पाळा एवढंच.
हम्म तर मित्रांनो बघू शकता, ड्रायव्हर जेवढं बैल महत्वाचे तेवढं ड्रायव्हर पण महत्वाचा आहे. ड्रायव्हर तुमचं नाव परत एकदा सांगा.
सूरज ड्रायव्हर मुळकर.
बरं, धन्यवाद.